जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्था आणि शेतकरी कामगार पक्षाच्या मार्फत आम्ही प्रशिक्षण शिबिर सुरू केलेलं आहे. तिथे मोफत प्रशिक्षण आम्ही देतो, कुठल्याही नवा रुपया आम्ही घेत नाही. म्हणजे कशी इंटरव्ह्यू द्यायची, त्यांना त्या स्किलचं सर्टिफिकेट पाहिजे, त्या स्किलचं सर्टिफिकेट नसेल तर आपल्याला विमानतळात कोणीही विचारणार नाही. विमानतळ चालू झाल्यावर तर एंट्री सुद्धा आपल्याला मिळणार नाही. तिथे जायचं तर तिकीट पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, या सगळ्या गोष्टी आल्या. आणि नोकरी पाहिजे तर अजूनच वेगवेगळ्या गोष्टी आल्या. या सगळ्या गोष्टींची तयारी मी करतोय आणि तुम्हाला सांगायला आवडेल की यश आहे असं मी म्हणेन. आणि हे होत असतानाच आपण नक्की लक्षात ठेवा, मी एक टार्गेट ठेवलाय. जर तुम्ही उद्या संधी दिलीत, तेवीस तारखेला शिट्टी जोरात वाजून जर मला आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली तर पुढच्या शंभर दिवसात मी एक हजार नोकऱ्या शंभर टक्के लावीन, एवढा माझा आत्मविश्वास मला आहे. आणि ही संधी तुम्ही द्याल अशी अपेक्षा मी बाळगतो. आणि तुम्ही तर आपण सोबत.